अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे kolhapuri chutney. तर मला भरपूर जणांची कमेंट आली होती की तुम्ही kolhapuri chutney कशी बनवता, तर त्यासाठी मी आज तुम्हाला दाखवणार आहे की kolhapuri chutney कशी बनवली जाते ते. तर मैत्रिणींनो, kolhapuri chutney बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लागतं त्या मिरच्या. तर मी इथं देशी मिरच्या 3 पावशेर घेतलेल्या आहेत. ही या मिरची आमच्या शेतातील आहे. तुम्ही याऐवजी sankeshwari mirchi देखील वापरू शकताय. तर इथं तुम्ही आमच्या शेतातील देशी मिरची पाहू शकताय. त्यानंतर इथं मी bedagi mirchi घेतलेली आहे पावशेर. बेडगी मिरचीमुळे आपल्या चटणीला छान असा कलर येतो. तसेच मी इथं कोल्हापूरची सुप्रसिद्ध लवंगी मिरची घेतलेली आहे. ही मी 100 ग्रॅमच घेतलेली आहे 1 किलोला, कारण ही खूप तिखट असते. या मिरचीमुळे आपल्या चटणीला खरा तिखटपणा येतो. तर आपल्याला chutney करायच्या आधी या मिरच्या 2-3 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण या मिरच्या उन्हामध्ये वाळवून घेऊयात. तर ही मिरची आपल्याला पातळ अशी पसरून घ्यायची आहे. तसेच आता आपण लवंगी मिरची पण पसरून घेऊया. तर ही मिरची आपल्याला 2-3 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, इथं आपण मिरची 2-3 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय आपली मिरची कुरकुरीत अशी वाळलेली आहे. तर आता आपण याची देठे काढून घेऊया. तर आपल्याला या मिरचीचा पूर्णपणे देठ काढून घ्यायचा नाही. आपण जर पूर्ण देठ काढला तर याच्यातील बी पूर्णपणे पडले जातात. तर आपल्याला याचा थोडासाच दांडा मोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्यांची देठे काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला मिरचीचा देठ ठेवून बाकीचा देठ काढून घ्यायचा आहे.
तर मैत्रिणींनो, आता आपण पाहिलं की मिरच्यांची देठं कशी काढायची ते. तर आता आपण चटणीसाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा म्हणजे मसाला. तर आपण त्यासाठी काय काय मसाला लागतो हे पाहून घेऊयात. इथं मी 1 किलो मीठ घेतलेलं आहे. 1 किलो मिरचीला 1 किलो मीठ अशा प्रमाणात. तर इथं आता मी 1 किलो मिरच्यांसाठी लागणारा मसाला दाखवतेय. तर इथं मी 200 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, 100 ग्रॅम धने, 100 ग्रॅम जिरे, पावशेर मोठा कांदा चिरलेला, त्यानंतर 1 तोळा बदाम फूल, 1 तोळा वेलदोडा, 1 तोळा मेथी, 1 तोळा जायपत्री, 1 तोळा रामपत्री, 1 तोळा त्रिफळा, त्यानंतर 1 तोळा शहाजिरे, 1 तोळा खसखस, 50 ग्रॅम मोहरी, 1 तोळा मिरे, 1 तोळा लवंग, 1 तोळा दालचिनी, त्यानंतर 1 तोळा मसाला वेलदोडा, 25 ग्रॅम हळकुंड, 10 ग्रॅम खडा हिंग, 5 ग्रॅम हिंगडी, 1 तोळा दगडफूल, 1 तोळा तमालपत्र, त्यानंतर 100 ग्रॅम आलं, पावशेर लसूण, पावशेर वाळलं खोबरं आणि 1 जुडी कोथिंबीर. तर आता आपल्याला सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. काही मसाले आपल्याला कोरडे भाजायचे आहेत तर काही मसाले आपल्याला तेलामध्ये भाजायचे आहेत. तर त्यासाठी मी इथं तेल घेतलेलं आहे. तर इथं आता मी मसाल्यांचा क्रम लावून घेतलेला आहे की आपल्याला कशा पद्धतीने मसाले भाजायचे आहेत. तर इथं तुम्ही क्रम पाहू शकताय. तर इथं आपल्याला तीळ, जिरे, धने, खसखस, मोहरी आणि शहाजिरे हे मसाले आहेत, हे आपल्याला कोरडे भाजून घ्यायचे आहेत व बाकी सर्व हे मसाले आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण या क्रमाने मसाले भाजायला सुरुवात करूयात. तर आता आपण कोरडे मसाले भाजायला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण तीळ भाजून घेऊयात. तर इथं आपल्याला फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि याच्यावरती आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर इथं आता आपले तीळ भाजलेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊयात. यानंतर आता आपण जिरे भाजून घेऊयात. तर इथे आता आपले जिरे भाजलेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊयात. तर आता आपण धने भाजून घेऊयात. इथं आता आपले धने भाजलेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊयात.
तर आता आपण याच्यामध्ये मोहरी भाजून घेऊयात. इथं आता आपल्याला मोहरी तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथं आता आपली मोहरी तडतडलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊयात. यानंतर आता आपण शहाजिरे भाजून घेऊया. तर इथं आता आपले शहाजिरे भाजलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर इथं आता आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला आता इंडक्शन लो फ्लेम करून लगेचच खसखस काढून घ्यायची आहे. इथं जर तुम्ही खसखस जास्त भाजली तर खसखस करपली जाते. इथं आता आपली खसखस भाजलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊयात. तर आता आपण मेथ्या भाजून घेऊयात. तर इथं आपल्याला थोडंसं तेल घालून या मेथ्या परतून घ्यायच्या आहेत. मेथ्या पण आपल्या लगेच भाजल्या जातात, त्यामुळे आपल्याला ह्या एकसारखं परतून लगेच काढून घ्यायच्या आहेत. तर इथं आता आपल्या मेथ्या भाजून झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या काढून घेऊयात. तर इथं आता आपले कोरडे मसाले भाजून झालेले आहेत आणि आपल्याला बाकीचे मसाले तळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल घालते. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण सर्वात आधी याच्यामध्ये तमालपत्र घालून घेऊयात. तर इथं आता आपली तमालपत्र तळून झालेले आहेत. तर आता आपण हे कोरड्या मसाल्यावरती काढून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये जायपत्री घालून घेऊयात. तर हे आपल्याला लगेचच काढून घ्यायचं आहे. जर आपण जास्त वेळ तेलामध्ये तळलं तर ही करपली जाते.
अशाच पद्धतीने आपल्याला आता रामपत्री देखील आपल्याला तळून घ्यायची आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. त्यानंतर आता आपण त्रिफळा तळून घेऊयात. तर इथं आता आपल्या त्रिफळा तळलेल्या आहेत, तर आता आपण काढून घेऊयात. यानंतर आता आपण बदाम फूल तळून घेऊयात. तर इथं आता आपले बदाम फूल तळून झालेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊयात. तर आता आपण दगडफूल तळून घेऊयात. हे पण आपल्याला पटकन काढून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये दालचिनी तळून घेऊयात. दालचिनी आपल्याला मोडून घ्यायची आहे. तर इथे आता आपली दालचिनी तळलेली आहे, तर आता आपण ही काढून घेऊया. तर आता आपण मसाले वेलदोडे तळून घेऊयात. तर इथं आता आपले मसाले वेलदोडे तळलेले आहेत, तर तुम्ही याचा आकार पाहू शकताय. तळण्यापूर्वी आपल्या वेलदोड्यांची साईज छोटी होती आणि आता तुम्ही साईज याची पाहू शकताय. यानंतर आता आपण साधे वेलदोडे तळून घेऊयात. तर इथं आता आपले वेलदोडे तळलेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊयात.
तर आता आपण लवंग तळून घेऊया. तर इथं आता आपण लवंग तेलामध्ये घातल्यानंतर आपल्याला याच्यावरती ताट झाकून हे तळून घ्यायचं आहे, कारण लवंग आणि मिरी उडली जाते. तर इथं आता आपल्या लवंगा तळलेल्या आहेत. तर आता आपण ह्या काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला मिरी देखील तळून घ्यायची आहे. तर आता आपण याच्यावरती लगेच ताट झाकून घेऊयात. तर इथं तुम्ही आवाज ऐकू शकताय आपल्या मिरी तेलामध्ये कशी उडत आहे. तर इथं आता आपल्या मिऱ्या तळलेल्या आहेत, तर ह्या काढून घेऊयात. तर आता आपण खडा हिंग तळून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय इथं आपला हिंग कसा फुललेला आहे. तर इथं आता आपला हिंग तळलेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये हळकुंड तळून घेऊयात. इथं मी हळकुंडाचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे आता आपल्या हळकुंड तळून झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर इथं आता आपले मसाले भाजून झालेले आहेत. तर आता आपण खोबरं तळून घेऊयात. तर इथं मी खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे तळून घेऊयात. हे आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथं आता आपलं खोबरं लालसर होईपर्यंत भाजलेलं आहे. तर आता आपण हे वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊयात. इथं आता आपण कांदा भाजून घेऊयात.
तर आता आपला कांदा थोडा भाजला की आपल्याला याच्यामध्ये आल्याचे काप देखील घालून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपला कांदा व आलं एकदम भाजलं जातं. तर आता आपण याच्यामध्ये आल्याचे काप घालून घेऊयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा व आलं लालसर होईपर्यंत भाजलं गेलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. हे सुद्धा आपल्याला वेगळ्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं आता मी सगळ्यात शेवटी कढईमध्ये तेल घालते, त्यामध्ये आपल्याला हिंगडी तळून घ्यायची आहे. तेच तेल आपल्याला चटणीमध्ये मिक्स करायचं आहे. हिंगडीमुळे आपल्या चटणीला खमंगपणा येतो. तर इथे आता आपली हिंगडी तळलेली आहे. तर आता आपल्याला ही मसाल्यावरतीच काढून घ्यायची आहे. तसेच आता आपल्याला हे तेल चटणीमध्ये वापरायचे आहे. तर आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथं आता आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे. तर आता आपल्याला मिरची कांडायला न्यायची आहे. त्यापूर्वी आपल्याला तळलेलं खोबरं, भाजलेलं आलं आणि कांदा, कोथिंबीर आणि लसूण हे आपल्याला घरीच मिक्सरवरती वाटून न्यायचं आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल की आपल्या चटणीमध्ये लसणाचे किंवा आल्याचे कधीतरी आपल्याला काप सापडतात. तर आपल्याला chutney एकदम बारीक हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे घरी बारीक करून नेऊ शकताय. तर आता आपण आलो आहोत मिरची कांडायला. तर हे आपलं कोल्हापूरचं मिरची कांडप मशीन आहे, त्याला आपल्याकडे डंग असं देखील म्हटलं जातं. या मशीनमध्ये आपण chutney बनवून घेणार आहोत.
आता मी खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर याचा मसाला मिक्सरवरती वाटून आणलेला आहे.
तर मैत्रिणींनो, इथं मी तुम्हाला मिरच्या वाळत घालण्यापासून chutney बरणीत भरून ठेवण्यापर्यंत कोल्हापुरी चटणीची संपूर्ण प्रोसेस दाखवली. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, तसेच तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.